श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वांनी ही काही कामं आहे ही करायचीच आहे. कामं म्हणण्यापेक्षा या काही नियम म्हणू शकतो आपण की श्रावण महिन्यामध्ये या जर गोष्टी आपण केल्या तर याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. आणि यातल्या काही गोष्टी स्त्रीसुद्धा करू शकते, पुरुषसुद्धा करू शकतात. असं काही नाही की घरातल्या फक्त स्त्रीनेच करायचं आहे. बघा, संपूर्ण वर्षामधला सगळ्यात पवित्र महिना श्रावण महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये बरेचसे लोक भरपूर व्रत, उपासना, काय काय पारायण वगैरे करत असतात. तर त्यामुळे आपल्याला समजा तुम्ही काही पारायण वगैरे करताय तर त्याचं तर तुम्हाला या महिन्यामध्ये केल्यामुळे फळ मिळतंच, पण यासोबतच आपल्याला या महिन्यामध्ये काही उपाय करायचे असतात. काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या ना तर मग आपल्याला त्याचं चटकन फळ मिळतं. बऱ्याच महिला श्रावण महिन्यामध्ये सोमवारी उपवास करतात, गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी सुद्धा उपवास करतात आणि या महिन्यामध्ये उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं खूप चांगलं फळ मिळतं, त्वरित फळ मिळतं. श्रावण महिना म्हणजे आपल्या महादेवांचा महिना आपण म्हणून ओळखत असतो. तर या महिन्यामध्ये महादेवांची उपासना केल्यामुळे आपल्या जीवनामधल्या आपण जीवनामध्ये जे काही कष्ट करतो त्याच्यासोबत नशिबाची साथ मिळते. फक्त महादेवांची उपासना करायची, हे व्रत करायचं, पारायण करायचं, ते करायचं, कष्ट करायचं नाही आणि देवाला म्हणायचं मी हे व्रत करते, माझं कर्ज फिटू दे, कसं काय होणार आहे सांगा. आपल्याला कष्ट करायचेच आहे, पण त्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात आणि या महिन्यांमध्ये आपल्याला सेवा करायच्या असतात. उगाचच कोणी येऊन आपलं कर्ज वगैरे फेडणार नाहीये, कष्ट करायचेच असतात. तर त्यामुळे बघा, या महिन्यामध्ये भगवान महादेवांची जमेल तशी सेवा करा. त्यातल्या त्यात महिलांनो लक्षात ठेवा, सौभाग्यवती स्त्रियांनी सुद्धा श्रावण महिन्यामध्ये काही जर सेवा केल्या, छोटे मोठे कामं केले ना तर घरामध्ये आनंदाचं सकारात्मक वातावरण राहण्यासाठी खूप मदत होते. आणि प्रत्येक स्त्रीची तीच इच्छा असते की माझं घर हे सुखाने आनंदाने नेहमी भरलेलं असावं, दुःख अडीअडचणी येऊ नये. आणि दुःख आले तरी, कारण ते येणारच आहे, ते आले तरी ते तारून नेण्याची ताकद आपल्यामध्ये आली पाहिजे, त्याच्यातून मार्ग मिळाला पाहिजे. यासाठी आपण सेवा पारायण करत असतो. आता सगळ्यात पहिले म्हणजे काय करायचंय की श्रावण महिन्यामध्ये महादेवांचीच पूजा करतो आपण, पण यासोबतच काही इतर देवतांची सुद्धा पूजा करायची. जसं आपल्या कुलदेवीची पूजा करायची आहे. कुलदेवी आणि कुलदैवत यांना विसरून चालत नाही. या पवित्र महिन्यामध्ये बघा बरेचसे लोक वैभव लक्ष्मीचं व्रत करतात, त्यानंतर कुलदेवीची सेवा केली जाते, दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो, मल्हारी सप्तशतीचा पाठ केला जातो. माझ्या मिस्टरांनी सुद्धा मल्हारी सप्तशतीचा पाठ श्रावणामध्ये ते करत आहे, याआधी पण केलेला आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, वैभव प्राप्त होते. म्हणून फक्त महादेवांचीच पूजा असं नाही, पण आपल्या कुलदेवीची आणि देवतांची सेवा झालीच पाहिजे. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा, मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करायचा याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. यानंतर या श्रावण महिन्यामध्ये गणपती बाप्पांची सुद्धा उपासना करायची असते. म्हणजे दर मंगळवारी आणि बुधवारी गणपती बाप्पांना 11, 21 दुर्वा अर्पण करायचे आहे. यामुळे घरातली दरिद्री कमी होऊन वायफळ खर्च होत नाही, सततचे आजारपण वगैरे जाते आणि घरामध्ये सुख शांती नांदते. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, या श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरातलं वातावरण कसं शांत राहील हे बघायचंय. घरामध्ये 5 वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, 4 वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात. सगळ्यांचा स्वभाव सारखा कधीच नसतो. एखादं समजून घेणारं असतं, एखादं रागीट असतं, एखादं चिडचिड असतं, एखादं शांत असतं.
त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जर त्या दिवसाचा ह्या सगळ्या दिवसांचा फायदा करून घ्यायचा असेल तर घरामध्ये वादावाद, कटकटी, भांडणं कसे होणार नाही याची सगळ्यांना काळजी घ्यायची, कारण एका हाताने टाळी वाजत नाही. कारण या पवित्र महिन्यामध्ये जर घरामध्ये काही भांडणं कटकटी झाल्या तर मग यापेक्षाही वाईट दिवस, अडीअडचणी, दुःख आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात आणि मग आपणच म्हणतो की माझ्यावर अशी वेळ का आली. यानंतर बघा, या श्रावण महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून आपल्या देवांची पूजा झालीच पाहिजे. देवांची अंघोळ घालून त्यांचं देवांची पूजा जी आहे ती या महिन्यामध्ये रोजच करा. माहिती महिला वर्किंग असतात, ऑफिस वगैरे असतं, पण हे काही नियम आहे ना नक्की पाळा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा वाढण्यासाठी मदत होते आणि मग घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. यासोबतच बघा, या श्रावण महिन्यामध्ये सौभाग्यवती स्त्रियांनी, मी जसं सांगितलं या आधीच्या पण व्हिडिओमध्ये की आपण सौभाग्याचे अलंकार घालायचेच आहे. जसं की बघा मंगळसूत्र, त्यानंतर हातामध्ये हिरवी बांगडी, पायामध्ये जोडवे, त्यानंतर कपाळाला टिकली, या गोष्टी आपल्या असल्याच पाहिजे. किती पण आपण MNC कंपनीमध्ये मोठ्या ऑफिसमध्ये कामाला असू, पण या नियमांचं पालन आपल्याला करायचंच आहे. तुम्ही फॅशन पण करा, मी म्हणत नाही, पण त्यासोबत आपली संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे. यामुळे आपलं सौभाग्य जे आहे ते अखंड टिकतं. त्यानंतर आपल्या नवरा बायकोमध्ये प्रेम वाढतं. बघा, महादेवांचा महिना आहे आणि माता पार्वती आणि महादेव जे आहे तर त्यांचं जे नातं आहे ते अतिशय घट्ट होतं. तर त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला जे काही सौभाग्याचे अलंकार आहे ते घालायचेच आहे. तर बघा, अशा या काही गोष्टी आहे. हिरव्या बांगड्या तर महिलांनी घालायच्याच आहे. तर याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत याआधी पण शेअर केलेला आहे. तर बघा, ही काही 4 ते 5 कामं आहे. यानंतर बघा, घर स्वच्छ आपलं असलं पाहिजे. रोज तुम्ही जमल्यास रांगोळी काढा, निदान सोमवारी तरी आपल्याला रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे. जमतील त्या गोष्टी करा, छोट्या छोट्या गोष्टी, पण त्या केल्यामुळे आपल्याला आनंदसुद्धा तितकाच मिळतो. तर बघा, अतिशय या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे, तर या नक्की तुम्ही कराल या महिन्यामध्ये आणि त्याचा तुम्हाला 100% फायदा होईल, आनंदसुद्धा तितकाच मिळेल हे मला नक्की माहिती आहे. त्यामुळे नक्की तुम्ही करा, स्वतःला तुम्हाला त्याचा अनुभव येईल. ही माहिती पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.